सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेसाठी आमदार Rohit Pawar हे आज सुद्धा सोलापूरमध्ये आलेले आहेत.
ओम नमः शिवाय.
अवघ्या काही वेळात संमती कट्ट्यावरती हा अक्षता सोहळा पार पडेल.
ओम नमः शिवाय.
दादा, काय सांगाल, आज पहिल्यांदा आलेला आहात आणि सोलापूरचं जे पारंपरिक वेशभूषा आहे त्या बाराबंदीमध्ये तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, काय सांगाल?
ओम नमः शिवाय. ओम. हा, ಹೇಳ್ರಿ, ದೊಡ್ಡವ್ರು ಹೇಳ್ರಿ.
दरवर्षी जेव्हा केव्हा मी सोलापूरला येतो तेव्हा श्री सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतो, नतमस्तक होतो.
ಇವಾಗ ಹೋಗಿ ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ಏ ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ, ಏ ಏ ಕೆಳಗೆ ಬರ್ರಿ ಎಲ್ಲಾರು, ಕೆಳಗೆ ಎಲ್ಲಾರು ಬರ್ರಿ,
खरं तर या सोहळ्यामध्ये मला फार पूर्वीपासून यायचं होतं, अक्षता सोहळ्यामध्ये, पण ते जमलं नव्हतं आणि आज आवर्जून मी इथं या लोकांच्या उत्साहामध्ये स- सहभाग घेण्यासाठी मी आलेलो आहे.
ಹೇಳ್ರಿ ನೀವು. ಅರೇ ಬಾಪ್ರೆ, ಕುಂದ್ರಕತ್ತೀರಲ್ಲ, ಏ ಹೇಳ್ರಿ ನೀವು.
अतिशय वातावरण प्रेरणादायी आहे. लाखोच्या संख्येने लोक इथं असताना सुद्धा एक शिस्त लोक पाळत आहेत आणि ह्यातूनच आमच्यासारखे लोक प्रेरणा घेत असतात. खूप मनापासून आनंद झालेला आहे. आणि ही जी वेशभूषा आहे, तुम्ही जर बघितलं तर आपल्याला परंपरा राखावी लागते, ठेवावी लागते या पिढीतून दुसऱ्या पिढीपर्यंत, आणि त्याचा एक भाग म्हणून मी हे घातलेलं आहे. इथं तुम्ही बघितलं तर हजारो लोकांनी हेच घातलेलं आहे. त्यामुळे परंपरा जपणं हे आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे आणि तेच करण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत.
यंदाचं वर्ष आता निवडणुकींचं वर्ष आहे, काय मागाल सिद्धरामेश्वराकडे? सिद्धरामेश्वराच्या पावनभूमीमध्ये तुम्ही आलेला.
हे वर्ष लोकांसाठी सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याच्याच बरोबर राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं की आजचं राजकारण अतिशय खालच्या पातळीवर गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे सामान्य लोकांचे प्रश्न सुटत नाहीत. ते आपल्याला सोडवायचे असेल तर पुनश्च एकदा राजकारण हे कुठेतरी पवित्र ठिकाणी जाणं महत्त्वाचं आहे आणि राजकारण हे लोकांच्या हितासाठी करणं महत्त्वाचं आहे आणि ते दिवस परत यावेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच आपण जर बघितलं तर हे होते रोहितदादा पवार, यांनी बाराबंदीच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी या सोहळ्याला हजेरी लावलेली आहे आणि सिद्धरामेश्वराकडे पुन्हा एकदा चांगलं राजकारण जे अगोदरचं होतं ते पुन्हा प्राप्त व्हावं अशा पद्धतीची त्यांनी जी मागणी आहे ती सिद्धरामेश्वराकडे केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता
Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
तुम्हाला किती कळकळीनं सांगितलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.